पुण्यामध्ये अल्पवयीन मुलाने दोघांना चिरडल्याच्या घटनेनंतर महाराष्ट्रामध्ये रस्ते अपघात टाळण्यासाठी प्रशासकीय स्तरावर उपाययोजना राबवल्या जात आहेत. वाहन चालक आणि अल्पवयीन मुलांना अपघातासंदर्भात जनजागृती करावी अशा सूचना जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी जिल्हा रस्ता सुरक्षा समितीच्या बैठकीत दिल्या. जिल्ह्यामध्ये 27 ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे, 8 विशेष वाहने आणि 97 अपघातस्थळी स्थापत्य बदलाच्या उपाययोजना करण्याचं ठरलं आहे. रस्ते अपघात टाळण्यासाठी जिल्ह्यामध्ये एकात्मिक वाहतूक व्यवस्थापन प्रणाली अंतर्गत 27 ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावले जाणार आहे. शहरी आणि ग्रामीण भागामध्ये रस्ते अपघातांच्या संख्येवर नियंत्रण आणण्यासाठी वाहन चालविताना नियमांचा भंग करणाऱ्या चालकांवर नजर ठेवण्यासाठी 8 विशेष वाहने तैनात केली जाणार आहे. ही वाहने वेग मर्यादेचे उल्लंघन, हेल्मेट परिधान न करता वाहन चालविणे इत्यादी बाबींवर लक्ष ठेवणार आहे. तर अधिकाऱ्यांमार्फत वाहन चालकांचे समुपदेशन देखील केले जाणार आहे. जिल्ह्यामध्ये 97 ठिकाणी अपघात स्थळ आहे. त्या ठिकाणी आवश्यक त्या उपाययोजना केल्या जात असल्याची माहिती आज बैठकीत देण्यात आली आहे. या बैठकीला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय काठोळे, रस्ते विकास महामंडळाचे कार्यकारी अभियंता हिमांशू पाटील, उपअभियंता HK Thakur, महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, पोलीस उपअधीक्षक गृह प्रकाश चौघुले, महानगरपालिका अभियंता AB Deshmukh, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत बडे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. जिल्ह्यामध्ये रस्ते अपघातात मृत्यू होऊ नये यासाठी अपघात प्रवण स्थळे निश्चित करून आवश्यक त्या ठिकाणी दिशादर्शक आणि सूचना फलक लावावे. विना क्रमांकाच्या विशेषतः वाळू वाहतूक करणाऱ्या हायवांवर कारवाई करावी. गॅस टँकरसाठी त्यांच्या नेमून दिलेल्या मार्गावरून वाहतूक करण्याबाबत उपाययोजना करावे. अल्पवयीन वाहन चालकांकडे वाहन चालवण्यास देऊ नये यासाठी पालकांमध्ये जनजागृती निर्माण करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले. Anwar Alamnoor Jafar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.